नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने मोठी कारवाई केली आहे. नशामुक्त नवी मुंबई अभियान या कार्यक्रमाअंतर्गत नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाने 35 गुन्ह्यामध्ये जप्त केलेले 26 कोटी 48 लाख रुपयांचे अंमली पदार्थ तळोजा MIDC येथील मुंबई वेस्ट मॅनेजमेंट येथे नष्ट केलेत. यापूर्वी फेब्रुवारी महिन्यात 11.61 कोटी रुपयाचे अंमली पदार्थ नष्ट करण्यात आले. नवी मुंबई शहरातील युवा पिढी नशेच्या आहारी जाऊ नये, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये यासाठी नवी मुंबई पोलिसांनी नशामुक्त नवी मुंबई ही मोहीम उभारली आहे. अंमली पदार्थाच्या अनुषंगाने पोलिसांना माहिती द्यायची असेल तर 8828112112 हा हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन नवी मुंबई पोलिसांनी या दरम्यान घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे.